नमस्कार, मी सोहन जयस्वाल. आपण पाहता Solapur Viral news channel सामर्थ्य संवादाचे. आणि आता आपल्यासोबत संवाद साधण्यासाठी आहेत अवताडे समर्थक विनोदजी लटके सर, यांच्याशी आपण संवाद साधणार आहोत. कारण की लोकसभेनंतर आता कुठंतरी पुन्हा एकदा विधानसभेच्या निवडणुकीच्या तयारी महाराष्ट्रामध्ये जोरदार सुरू झालेल्या आहेत, हालचालीला वेग आलेला आहे. त्याच पद्धतीने पंढरपूर शहरात देखील हालचालीला वेग आला आहे आणि मागील काही दिवसापूर्वीच आषाढी वारी झाली, यामध्ये सुद्धा आपल्याला बॅनरबाजीच्या माध्यमातून विधानसभेची तयारी दिसून आली. या सर्व पार्श्वभूमीवर आता अवताडे गटाची आगामी विधानसभेमध्ये भूमिका काय राहणार आहे या संदर्भात आपण त्यांची चर्चा करणार आहोत. सर नमस्कार, काय सांगू शकाल की सध्या विधान परिषदेची तयारी जोरदार सुरू आहे, अवताडे गटाकडून कशा प्रकारे भूमिका राहणार आहे, काय वाटतं?
आम्ही ह्या वेळेस कसल्याही परिस्थितीमध्ये ज्या पद्धतीनं दोन हजार एकवीसला पोटनिवडणुकीमध्ये आम्ही निवडून आलो त्या पद्धतीनंच आम्ही दोन हजार चोवीसला सुद्धा येणाऱ्या विधानसभेला सामोरे जाणार आहे. मग समोर भले कोणताही उमेदवार असो, कोणत्याही पक्षाचा असो, परंतु आमची ही तयारी गेले दोन वर्ष झालं आमची ही तयारी विविध माध्यमातून चालू आहे आणि कसल्याही परिस्थितीमध्ये येणारी विधानसभा आम्ही लढणार आहे आणि जिंकणारही आहे.
आमदार समाधान अवताडे यांनी पंढरपूर आणि मंगळवेढा शहरात विकास निधी भरपूर आणलेला आहे. अवघा एक तीन वर्षाचा कालावधी मिळाला असताना सुद्धा त्यांनी विकास निधी भरपूर आणला आहे. तुम्ही एक समर्थक म्हणून कशा प्रकारे पाहता?
हो, निश्चितच की आत्तापर्यंत ह्या चाळीस वर्षामध्ये पंढरपूर शहर असेल, तालुका असेल किंवा त्याचप्रमाणे आता नवीन झालेला पंधरा वर्षामध्ये मंगळवेढा शहर असेल किंवा तालुका मतदारसंघ असेल, ह्या मतदारसंघामध्ये आत्तापर्यंत जे आमदार होऊन गेलेत त्या आमदारांनी जेवढा विकास निधी आणला नाही तेवढा विकास निधी आमदार समाधानदादा अवताडे यांनी आणलेला आहे. आपण आता जर पंढरपूर शहराचा जर विचार करायचा म्हणलं तर आत्तापर्यंत पाचशे ते सहाशे कोटी रुपये निधी हा पंढरपूर शहरासाठी आणलेला आहे. त्याच्यामध्ये पंढरपूर शहरामधील विविध रस्ते असतील, त्याचप्रमाणे हायमास्ट असेल, त्याचप्रमाणे तुम्ही जर उपनगरामधील जर रस्ते बघितले, ड्रेनेज लाईन बघितली, पाण्याची लाईन बघितली, त्याचप्रमाणे उपनगरामध्ये जे ओपन प्लेस होते ते ओपन प्लेससुद्धा विकसित करण्याचं काम आमदार समाधानदादा अवताडे यांच्यामार्फत झालेलं आहे. कुंभार गल्लीमधला जो रस्ता होता तो बरेचसे दिवस हा वादाचा विषय होता, पण तो सुद्धा रस्ता आमदार समाधानदादा अवताडे यांनी केला. त्याचप्रमाणे विठ्ठल रुक्मिणी मंदिर समितीसाठी पंच्याहत्तर कोटी रुपये मंजूर केले. त्याचप्रमाणे नव्याने आता दीडशे कोटी रुपयेसुद्धा आमदार साहेबांनी मंजूर केलेले आहेत. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे की जे आपल्या पंढरपुरातील विविध जे महापुरुष होऊन गेलेले आहेत, म्हणजे जर आपण विचार केला तर अण्णाभाऊ साठे यांचं जे स्मारक आहे त्याचंही काम प्रगतीपथावर आहे. अहिल्यादेवी होळकरांचं जे स्मारक आहे त्याचासुद्धा प्रस्ताव आमदार साहेबांनी तयार केलेला आहे, त्याचासुद्धा प्रस्ताव मंजूर होऊन लवकरच अहिल्यादेवींचं सुद्धा पंढरपुरामध्ये भव्य आणि दिव्य स्मारक होईल. त्याचप्रमाणे जिजाऊ स्मारक, जिजाऊ स्मारकासाठी आत्तापर्यंत म्हणजे एक कोटी रुपये आमदार साहेबांनी मंजूर केलेले आहेत आणि त्याचं प्रत्यक्ष काम जिजाऊ स्मारकाचं सुद्धा काम चालू आहे आणि ते सुद्धा काम ह्या डिसेंबर अखेरपर्यंत होईल. आणि सर्वात महत्त्वाचं की जो मराठा समाजाचा जो इथला मराठा समाजासाठी जे भवन बांधायचं होतं, मराठा भवन, त्यासाठी पाच कोटी रुपये निधी आणि जी जागा हवी होती ती जागासुद्धा आपण आपल्या गजानन महाराजाच्या मठाच्या पिछाडीला एक एकर जागा शासनाकडून आमदार साहेबांनी मंजूर करून आणलेली आहे आणि त्यासाठी लागणारा जो पाच कोटी रुपये जो फंड आहे तो सुद्धा फंड मंजूर केलेला आहे. आणि आत्ता आपण बघितलंच की आषाढी एकादशीला आपल्या महाराष्ट्राचे लोकप्रिय मुख्यमंत्री एकनाथजी शिंदेसाहेब यांनी त्याचं भूमिपूजनही केलं आणि त्याच वेळेस आमदार साहेबांनी दहा कोटी रुपये निधी अजून आमदार साहेबांनी मराठा भवनासाठी मागितलेला आहे, तो सुद्धा दहा कोटी रुपये निधी मराठा भवनासाठी मिळेल. आणि त्याचप्रमाणे प्रस्तावित जे आहेत अजून आपण पाचशे कोटी रुपयाची अंदाजित मागणी अजूनही आपण महाराष्ट्र शासनाकडे केलेली आहे. त्याच्यामध्ये एम I तलाव जे आहे त्यासाठी आपण दीडशे कोटी रुपयाची मागणी केलेली आहे. त्याचप्रमाणे जी पंढरपुरामध्ये जे नगरपालिकेचं भरमसाठ लाईट बिल येतं आहे त्या लाईट बिलासाठी जे लाईट बिल आहे ते वाचण्यासाठी आपण सोलर प्लांट करतोय, ती सोलर प्लांटसाठी सुद्धा तीस कोटी रुपयाची आपण मागणी केलेली आहे. त्याचप्रमाणे नवीन नगरपालिकेची इमारत होणे गरजेचं आहे. जी आत्ताची जी नगरपालिकेची इमारत आहे तिथं रहदारीच्या ठिकाणी येते, त्यामुळं अतिशय भव्य आणि सुसज्ज अशी एक नगरपालिकेची इमारत आपल्याला बांधायची, त्यासाठी आपण पाच को पन्नास कोटी रुपयाची आपण मागणी केलेली आहे. त्याचप्रमाणे पंढरपुरामधले जे डी पी रस्ते आहेत, जे नवीन होणारे अजून रस्ते आहेत, त्या रस्त्याची सु साठी सुद्धा आपण आमदार साहेबांनी त्यासाठी मागणी केलेली आहे. आणि मला खात्री आहे की येत्या दोन ते तीन महिन्यामध्ये आचारसंहिता लागायच्या आधी आपल्याला अजून एक पाचशे कोटी रुपये आपल्या पंढरपूर शहरासाठी मिळतील.
एकीकडे तुम्ही आता कोट्यवधीचे विकास निधी कसा आणला त्याची माहिती दिलेली आहे, मात्र विरोधकांकडून असं बोललं जातंय हा कोट्यवधीचा निधी हा फक्त कागदावरच आहे, विकास कामे कुठेही झालेली नाहीत, फक्त एका विद्यमान आमदाराकडून कोट्यवधीच्या घोषणा केल्या जातात असं वारंवार विठ्ठल परिवारातील काही नेते म्हणत आहेत. काय वाटतं?
विरोधकाचं काम असतं विरोध करणं, कायम विरोधक हे विरोध करतच असतात. मग त्यांनी आत्तापर्यंत त्यांच्या विठ्ठल परिवाराकडे आमदारकी असताना मग पंढरपूर शहराचा विकास का झाला नाही? मला ह्याचं पण उत्तर त्यांनी द्यायला हवं ना. कारण की जेवढा निधी आत्तापर्यंत मिळालेला नाही पंढरपूर मंगळवेढा मतदारसंघासाठी, तेवढा निधी आमदार समाधानदादा आवताडेंनी आणलेला आहे. आणि आम्ही निधी आणलेला आहे का नाही हे जनतेला पण माहीत आहे, जनतेलासुद्धा माहीत आहे की कामं होतात का नाही. कामं झाल्याशिवाय ज जनता आम्हाला भरभरून मदत करत नाही. आज तुम्ही कुठल्याही भागामध्ये गेला, पंढरपूर शहरामध्ये कुठेही गेला, तुम्ही जर ग्राउंड रिपोर्ट घेतला तर तुम्हाला ग्राउंड रिपोर्टमध्ये सुद्धा प जे मतदार आहेत ज्यांचा काही राजकारणात संबंध नाही ते तुम्हाला सांगतील ना, बाबा आमदार साहेबांनी आमच्या भागामध्ये रस्ते आणले, ड्रेनेज आणलं, पाण्याची पाईपलाईन आणली, लाईट आणली किंवा आमचा इथला ओपन प्लेस डेव्हलप केला, हे तुम्हाला जनता सांगणार आहे ना. विरोधकाचं काम आहे विरोध करणं आणि समोरच्यावर टीका करणं. एक तर त्यांच्याकडून आत्तापर्यंत कुठलंही काम झालेलं नाही. ह्या तीन साडेतीन वर्षामध्ये कुठल्या जनतेच्या प्रश्नासाठी ते रस्त्यावर उतरले? कुठल्याही रस्त्यावर कुठल्याही कामासाठी उतरले नाहीत. आमदार साहेब स्वतः प्रत्येक वेळेस ज्या ज्या वेळेस अडचणी येतील, इथल्या नागरिकांना येतील, त्यावेळेस आमदार साहेब स्वतःहून रस्त्यावर उतरलेले आहेत. हे तिथं दिसतच नव्हते आणि त्यांचं काम आहे टीका करणं, ते त्यांचं काम करतात आणि आमदार साहेब आमदार साहेबाचं काम करतात.
पण कुठंतरी प्रशासनावर आमदार एक लोकप्रतिनिधी म्हणून वचक नाही आहे असं बोललं जातं, कारण की आषाढीमध्ये जे रस्ते केले होते ते आता मागील दोन दिवसाच्या पावसामध्ये धुवून गेलेले आहेत. अनेक ठिकाणचे रस्ते हे गायब झालेले आहेत, रातोरात केलेले, त्यामुळं लोकप्रतिनिधींचा वचकच नाही आहे असं देखील बोललं जातं.
नाही, असं काही होत नाही. कारण की आमदार साहेबांनी आषाढी वारीच्या अगोदर दोन ते तीन वेळा आढावा बैठका घेतल्या होत्या आणि त्या आढावा बैठकामध्ये त्यांनी संबंधित अधिकाऱ्यांना सूचना पण दिल्या होत्या. त्याचप्रमाणे पालकमंत्र्याच्या अध्यक्षतेखाली सुद्धा आपली मिटिंग झाली होती आणि प्रत्येक ठिकाणी आमदार साहेबांनी त्या त्या झालेल्या कामाची पाहणी केलेली आहे. आणि हा जो आहे की बरेचसे कामं झालेले नाहीत किंवा योग्य रीतीने झालेले नाहीत, जर तसं जर काही आढळलं तर निश्चितच आमदार साहेब त्यामध्ये लक्ष घालून संबंधित ठेकेदाराचं बिल शंभर टक्के अडवतील, जर कामं जर व्यवस्थित झाले नसतील तर.
तुम्ही माग मागच्या मा प्रश्नात बोलताना म्हणालात की मराठा भवनचा विषय असेल, कुठंतरी मराठा भवनच्या विषयामध्ये सुद्धा आमदार अवताडे हे श्रेयवाद घेत आहेत. फडणवीसांनी दिलेला शब्द पाळलेला आहे, यात अवताड्यांचं काही श्रेय घ्यायचं कार्य कारण नाही असं देखील विरोधकांकडून बोलण्यात आलं होतं. काय वाटतंय, मराठा भवनाचा विषय हे आगामी विधानसभेमध्ये पथ्यावर पडेल?
निश्चितच फडणवीस साहेबांच्या सहकार्यानेच हा मराठा भवनाचा प्रश्न मार्गी लागलेला आहे. परंतु इथला जो स्थानिक लोकप्रतिनिधी असतो, स्थानिक लोकप्रतिनिधीनं जर त्या प्रश्नाची किंवा एखाद्या समस्येची मागणी जर वर केली असेल, मुख्यमंत्री असतील किंवा उपमुख्यमंत्री असतील, त्यांच्याकडे मागणी केल्यानंतरच हा प्रश्न मार्गी लागत असतो. आणि निश्चितच आमदार समाधानदादा अवताडेने रात्री साडेबारा वाजता विधानसभेमध्ये मराठा भवन असेल, सारथीचं केंद्र असेल, त्याचप्रमाणे मराठा समाजाबरोबर धनगर समाज असेल, यांना आरक्षण मिळावं याचा मुद्दा रात्री साडेबारा वाजता विधानसभेमध्ये मांडलेला आहे. आत्तापर्यंत असा आपल्या पंढरपूर मंगळवेढा तालुक्यामध्ये कोणताही लोकप्रतिनिधी नव्हता की जो रात्री साडेबारा वाजता आपल्या पंढरपुरातील नागरिकांच्या विधानसभेतल्या लोकांच्या समस्या मांडण्यासाठी रात्री साडा साडेबारापर्यंत विधानसभेमध्ये बसलेला नाही. आणि शंभर टक्के ज्याप्रमाणे फडणवीस साहेबांचं श्रेय आहे किंवा मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेबांचं श्रेय आहे, तितकंच श्रेय इथले स्थानिक लोकप्रतिनिधी म्हणून आमदार समाधानदादा अवताडे यांचं आहे आणि ते श्रेय त्यांचं आहे. आणि शंभर टक्के त्यांच्यामुळेच मराठा समाजाचा मराठा भवन आणि जागेचा प्रश्न हा मार्गी लागलेला आहे.
नाही नाही, या गोष्टी आगामी विधानसभेमध्ये पथ्यावर पडतील का?
निश्चितच पत्त्यावर पडतील. पण मुळात आम्ही आम्हाला राजकीय फायदा व्हावा म्हणून आम्ही कुठल्याही गोष्टी केलेल्या नाहीत. की प्रत्येक समाजाच्या जी काही अडीअडचणी आहेत, ज्या काही समस्या आहेत, ते समस्या सोडवण्याचं काम हे आमदाराचं असतं. आणि आमदार हा कुठल्याही एका विशिष्ट जातीचा नसतो आणि कुठल्याही विशिष्ट धर्माचा नसतो, तर तो सबंध मतदारसंघाचा असतो. त्याच्यामुळे आमच्याकडे फक्त मराठा समाज म्हणूनच नाही, इतर समाजाचीही लोकांनी जर आम्हाला मागणी केली तर त्यांच्या समाजभवनाचा मार्ग आम्ही निश्चितपणाने मार्गी लावू.
ओबीसी आणि मराठा असा सध्या फॅक्टर चालू आहे, आरक्षणाचा वाद चालू आहे, जरांगे फॅक्टरसुद्धा महाराष्ट्रात चालू आहे. त्याचा कुठंतरी परिणाम आमदार अवताडे यांच्या विधानसभेवर होऊ शकतो. एक अवताडे समर्थक म्हणून काय वाटतं?
नाही, काहीसुद्धा त्याचं होणार नाही. कारण की आमदार साहेबांचं जर तुम्ही आत्ता तीन वर्षामध्ये जर तुम्ही त्यांचं रेकॉर्ड बघितलं तर सर्व जाती धर्माला बरोबर घेऊन जाणारं नेतृत्व हे समाधानदादा करतात. समाधानदादांपाशी सर्व जाती धर्माची लोकं आहेत आणि शेवटी काही चार लोकांमुळं चार लोकांमुळं मराठा आणि ओबीसी वाद होतोय, परंतु पंढरपुरामधली जनता ही सुज्ञ आहे आणि ते निश्चितपणाने आमदार समाधानदादा अवताडे यांच्या कामाचा जो ओघ आहे किंवा जी सर्व समाजाला बरोबर नेऊन जी काम करण्याची जी पद्धत आहे त्या पद्धतीमुळं आमदार साहेबांना निश्चितच सर्व समाज, मराठा समाज असेल, धनगर समाज असेल किंवा जे सर्व जे समाज आहेत, मुस्लिम समाज आहे, ओबीसी समाज आहे, दलित समाज आहे, सर्व समाज आमदार साहेबांना भरभरून मदत करतील आणि मतदानरूपी आशीर्वाद देतील याची मला खात्री आहे.
ज्या पद्धतीने आषाढी वारी झाली त्यामध्ये अनेक बॅनरबाजी झाली. या बॅनरबाजीमध्ये तुम्ही ज्याच्या म्हणजे मागच्या वेळी परिचारक यांच्या सोबत घेऊन परिचारकांना सोबत घेऊन निवडून आला होतात. अनेक वेळा विकास कामामध्ये परिचारक आणि अवताडे ही जोडी आम्हाला एकत्रित पंढरपूरच्या विकासासाठी दिसून आली होती. मात्र कुठंतरी आता अवताडे आणि परिचारक यांच्यामध्ये ठिणगी पडल्याचं पाहायला मिळतंय का? कारण की चर्चा पंढरपूर शहरातून चालू आहे की अवताडे आणि परिचारक या परिचारक हे अवताडेपासून फारकत घेत आहेत, त्यांची त्यांच्यामध्ये ठिणगी पडली वादाची, अशी चर्चा चालू आहे. त्याच पद्धतीनं आषाढीचे ज्या पद्धतीने बॅनर लागले त्या बॅनरमध्ये सुद्धा आमदार अवताडेंना वगळण्यात आलं एक लोकप्रतिनिधी म्हणून, काय वाटतं?
नाही, कोणत्याही प्रकारची ठिणगी नाही. कारण की आमदार समाधानदादा अवताडे आणि प्रशांत मालक हे काही जरी झाले तरीही एकच आहेत, परंतु प्रत्येक कार्यकर्त्याला वाटत असतं की माझा नेता हा आमदार व्हावा. ज्या पद्धतीनं मला वाटतं की माझा नेता आमदार व्हावा, त्याप्रमाणे परिचारक मालकांच्याही कार्यकर्त्यांना वाटतं की आमदार व्हावा. पण काही कार्यकर्त्यांमुळं जरी असं जाणवत असेल की बाबा ह्या दोघांमध्ये कोणती ठिणगी पडलेली आहे, परंतु अशी कोणतीही ठिणगी पडलेली नाही. कारण की मी आमदार समाधानदादासोबत कायम असतो. मला माहीत आहे की दोघांचं, परिचारक मालकांचं आणि समाधानदादांचं बॉन्डिंग अतिशय चांगलं आहे, कारण की दोघंही एकमेकाला विचाराशिवाय कोणतीही गोष्ट करत नाहीत. ज्यावेळेस एखादा विकासाचा जरी मुद्दा असेल किंवा एखाद्या गोष्ट जरी असेल पंढरपूर शहराच्या विकासासाठी, तर त्यावेळेस समाधानदादा आमदार प्रशांत मालकालाही त्यांच्या कानावर ही गोष्ट घालत असतात, त्यांनासुद्धा ह्या गोष्टी विचारत असतात आणि ते सुद्धा काही गोष्टी जर फायद्यासाठी असतील आपल्या पंढरपूर मंगळवेढा मतदारसंघाच्या, तर ते सुद्धा प्रशांत मालकसुद्धा आमदार साहेबांना विचारतात. त्यामुळे ही कोणत्याही प्रकारची दोघांमध्ये कोणतीही ठिणगी पडलेली नाही, दोघांचं सर्व व्यवस्थित आहे. परंतु काही चार कार्यकर्त्यांमुळं आणि विरोधकांमुळं हे पंढरपूर आणि मंगळवेढामध्ये असं वातावरण निर्माण झालेलं आहे.
एकीकडे तुम्ही म्हणतात की ठिणगी पडलेली नाही, मात्र तरीसुद्धा ज्या पद्धतीने सुरुवातीला प्रशांत परिचारकांनी आवताडेला निवडून आणलं तेव्हापासून ते पंढरपूर शहरातील विकास कामाबाबत ही जोडी आम्हाला कायम रस्त्यावर दिसलेली आहे. मग ते कोणत्याही विकास कामाचं भूमिपूजन असू द्या, उद्घाटन समारंभ असू द्या किंवा प पक्षाचा कार्यक्रम असू द्या, ही जोडी आम्हाला कायम एकत्र पाहायला मिळाली. काही एक गेले वर्ष दीड वर्ष पुन्हा या त्यांनी फारकत घेतल्याचं सध्या दिसत आहे, कारण की ते आवताडेसोबत कुठेही भूमिपूजन असतील, आता एवढा विकास निधी आणला गेला, मात्र कुठेही परिचारकांनी आवताडे मिळून पंढरपूर शहराच्या विकासासाठी निधी एकत्र येऊन नारळ फोडला नाही किंवा काही गोष्टी घडल्या नाहीत. त्यामुळं या चर्चेला आता मोठ्या प्रमाणात उत आलेला आहे, कारण की आगामी विधानसभा ही एक दोन ते अडीच महिन्यावर आली आहे. काय वाटतं?
बऱ्याचशा ठिकाणी विकास कामाची उद्घाटनं झाली, परंतु त्या विकास कामाचं उद्घाटन कधीही आमदार समाधानदादा आवताडे यांनी केलेलं नाही. त्या विकास कामाचं उद्घाटन मंगळवेढा कृषी उत्पन्न बाजार समितीचे माजी सभापती सोमनाथजी आवताडे साहेब यांनी केलेलं आहे. आणि त्यामुळं कुठल्याही कामाला उद्घाटनासाठी समाधानदादा नसल्यामुळं त्यामुळं आणि सर्वात महत्त्वाचं की प्रत्येकाचे प्रोग्राम हे ठरलेले असतात. समाधानदादांचे प्रोग्राम ज्यावेळेस असतात त्यावेळेस प्रशांत मालक कुठं तर बाहेरगावी गेलेले असतात किंवा प्रशांत मालक जर पंढरपुरामध्ये असतील तर मतदारसंघाच्या कामासाठी समाधानदादा बाहेर गेलेले असतात. त्यामुळं कधी ते एकत्र दिसले जरी नसले तरीसुद्धा जी काय पंढरपूर शहरामध्ये आणि तालुक्यामध्ये जी विकास कामं आहेत ते समाधानदादा आणि प्रशांत मालक ह्या दोघांनी मिळूनच ठरवलेले आहेत आणि त्या पद्धतीनंच त्या कामाला मंजुरी आणलेली आहे. आणि जी आत्तापर्यंत उद्घाटनं झालेली आहेत तुम्ही जर बघितलं तर ही उद्घाटनं आमच्या मंगळवेढा कृषी उत्पन्न बाजार समिती सभापती सोमनाथजी आवताडे साहेब यांच्या हस्ते झालेली आहेत.
पंढरपूर शहरातील युवकांच्या हाताला रोजगार नाही, तो रोजगार उपलब्ध व्हावा यासाठी पंढरपूर शहरात एम I D C उभारण्याची घोषणा आमदार आवताडे यांनी केली होती. ते स्वतः एक उद्योजक आहेत, आमदार जरी असले तरी ते आधी उद उद्योजक म्हणून पुढे आलेले आहेत. या सर्व पार्श्वभूमीवर पंढरपूर शहरात असतील किंवा मंगळ शहरातील येथील युवकांना त्यांच्याकडून एक आशा पल्लवित होती की हे लोकप्रतिनिधी म्हणून आम्हाला कुठंतरी कामाला लावतील, आमच्या हाताला नोकऱ्या देतील, अशा भावना असताना आमदारकीची टर्म सं टर्म संपत आली तरी देखील अजूनसुद्धा पंढरपूर शहरामध्ये एम I D सीचं उभारणी घेण्यात आली नाही किंवा फक्त त्याची पाहणीच होते, मात्र अंमलबजावणी होत नाही. त्यामुळे युवक वर्ग नाराज आहे. त्याचा फटका आगामी विधानसभेत बसू शकतो असं मला वाटतं.
तुम्ही अतिशय चांगला प्रश्न विचारलेला आहे. एम I D C G आहे, एम I D सीची जी चांगली बातमी आहे, जी पंढरपूर शहरामध्ये आत्तापर्यंत बऱ्याचशा राजकीय मंडळीने फक्त एम I D सीचं गाजर दाखवलं आणि एम I D C प्रत्यक्ष कुठेही उभा राहिली नाही. परंतु मला आज आपल्या चॅनलमार्फत सांगण्यास अतिशय आनंद होतोय की आचारसंहिता लागायच्या अगोदर एम I D सीचा नारळ हा फोडला जाणार आहे आणि एम I D सीचं काम हे अंतिम टप्प्यात आहे आणि निश्चितच ह्या वर्षा दोन वर्षामध्ये पंढरपूर शहरातील व तालुक्यातील बेरोजगार युवकांना एम I D सीमार्फत रोजगार मिळणार हे मी तुम्हाला आज सांगतो.
सर, ज्या पद्धतीने आता सध्या महायुतीच्या माध्यमातून राज्यपालच्या नियुक्त्या होत आहेत, बारा आमदारची नियुक्ती करण्यात येत आहे आणि त्यामध्ये आता पंढरपूर शहर पंढरपूर मंगळचे नेते, विठ्ठल परिवारचे नेते कल्याण काळे हे देखील इच्छुक आहेत. त्यांनी काल काही समर्थकांसह आवताडेंची भेट घेतली, काही कल्याण काळे यांच्या समर्थकांनी. मग त्याचा फायदा तुम्हाला होऊ शकतो का विधानसभेमध्ये?
मुळात कल्याणरावजी काळे आहेत, ते विठ्ठल परिवाराचे नेते आहेत, परंतु ते नेहमी बोलतात की विठ्ठल परिवारामधला आमदार करायचा. अगोदर त्यांनी त्यांची भूमिका स्पष्ट करावी की ते महायुतीचा धर्म पाळणार आहेत का विठ्ठल परिवाराचा धर्म पाळणार आहेत. त्यांनी आमदार कुणाला करायचं ठरवलं आहे? विठ्ठल परिवारातल्या नेत्याला आमदार करायचं आहे का महायुतीचा धर्म म्हणून आमदार समाधानदादा आवताडे यांना आमदार करायचं हे त्यांनी अगोदर ठरवलं पाहिजे. कारण की राजकारणामध्ये कर्तृत्व, नेतृत्व आणि दातृत्व हे तुम्हाला उसणं मिळत नसतं, ते तुम्हाला सिद्ध करावं लागतं. तुम्ही अजूनपर्यंत स्वतःला तुम्ही सिद्धच करू शकलेला नाही आणि तुम्ही आमदार व्हायची स्वप्न बघताय. निश्चितच तुम्ही आमदार व्हावं, आमच्या तुम्हाला शुभेच्छा आहेत, परंतु तुम्ही त्यासाठी तुमचा गटसुद्धा मजबूत करणं गरजेचं आहे आणि तुम्ही अगोदर ठरवलं पाहिजे की विठ्ठल परिवारामधला आपल्याला आमदार करायचा आहे का महायुतीचा आमदार करायचा आहे.
सर, आता ज्या पद्धतीने तुम्ही राजकीय विषय घेतला आहात त्यालाच एक अनुसरून एक प्रश्न आहे. तुम्ही सुरुवातीला बोलला होतात की कोणीही समोर असलं तरी आम्ही आमदारकी लढवणार आहात. सध्याचं वातावरण पाहता पंढरपूर शहरातून विठ्ठल परिवाराकडून भगीरथ भालके, अभिजित पाटील आणि एवढंच नाही तर प्रशांत परिचारक यांच्या देखील हालचाली सुरू आहेत आणि त्यांचे देखील नावं चर्चेत आहेत. मग जर ही चौरंगी लढत झाली तरी देखील तुम्ही ठाम राहणार आहात का आणि तुमची भूमिका काय राहणार आहे?
निश्चितच पैलवानाला लंगोट बांधायला सांगावं लागत नाही, कारण की तो कायम तयार असतो आणि समाधानदादा हे कायम चोवीस तास जनतेसाठी वेळ देणारं नेतृत्व आहे. तुम्ही बघता की समाधानदादांना गेले तुम्ही तीन वर्ष झालं बघता त्यांचा कामाचा व्याप बघितला तर त्यांनी एकही दिवस सुट्टी घेतलेली नाही. ते रोज मतदारसंघामध्ये रोज फिरतात, रोज लोकांच्या समस्या जाणून घेतात. मयत भेटी असतील, लग्न समारंभ असेल, बारसा असेल किंवा विविध विकास कामाचे असतील किंवा विविध लोकांच्या समस्या असतील, त्या समस्येसाठी आमदार समाधानदादा हे कायम तत्पर आहेत आणि त्याच्यामुळं जनतेलाच हा माणूस आपला वाटतोय आणि जनतेचाच रेटा आहे की काय जरी झालं की समाधानदादा हे परत आमदार व्हावेत, कारण की जनताच म्हणती कहो दिल से समाधान अवताडे फिरसे.
भगीरथ भालके यांचं आव्हान तुम्हाला वाटतंय का येणाऱ्या विधानसभेमध्ये?
नाही, आव्हान आम्हाला कुणाचंच नाही, कारण की काम करणाऱ्या माणसाला आव्हान नसतं, कारण की ते कायम कामात आहेत आणि जनतेच्या समस्या सोडवतात, त्याच्यामुळं आम्हाला कुणाचंही आव्हान नाही. आम्ही जनतेच्या जीवावर आम्ही निवडून येणार आहे, कारण की जनतेलाच वाटतं की समाधानदादांनी परत एकदा आमदार व्हावं, त्यामुळं आम्हाला कोणाचंही आव्हान नाही.
सर, शेवटचा प्रश्न, सध्या लोकसभेमध्ये महाविकास आघाडीची सहानुभूती दिसून आली, अनेक गोष्टी घडल्या आणि त्यामुळं कुठंतरी महाराष्ट्रात महाविकास आघाडीची सत्ता आली लोकसभेच्या माध्यमातून, अनेक खासदार निवडून आले. त्याच पद्धतीने आता त्यांना असा विश्वास वाटतो की विधान परिषदेला सुद्धा होणार आहे. पवार साहेबांची भावनिकता मोठ्या प्रमाणात आहे, तुतारी घेण्यासाठी अनेक नेते इच्छुक आहेत, मग त्याचा परिणाम विधान परिषदेवर होईल का, काय वाटतं?
नाही, त्याचा काही परिणाम होणार नाही, कारण की मी तुम्हाला आत्ता म्हणलं की काम करणाऱ्या माणसाला लोक मतदान करत असतात, त्याच्यामुळं समाधानदादांनी जरी कोणत्याही पक्षाकडनं उभा राहू द्या, त्यांना जनता नाकारणार नाही, कारण की जनतेला माहीत आहे की हा काम करणारा माणूस आहे, ह्यांचा पक्ष कुठला आहे ह्याशी जनतेला देणं घेणं नाही, कारण की जनता जी आहे पंढरपूर मंगळवेढ्यामधली जी जनता आहे तीच आमचा पक्ष म्हणून आम्ही काम करतोय. त्यामुळं येणाऱ्या विधानसभेला आम्ही निश्चितपणाने निवडून येऊ आणि सोलापूर जिल्ह्यामध्ये सर्वात जास्त मताधिक्याने निवडून येण्याचं काम समाधानदादामार्फत होणार आहे. आणि तुम्हाला सुद्धा मी आणि जनतेला सुद्धा माहीत आहे की बाबा हा कामाचा माणूस आहे, कामाचा आमदार आहे, त्यामुळं जनता निश्चितपणे आम्हाला निवडून देणार.
धन्यवाद सर, तुम्ही तुमचा मूल्यवान आम्हाला वेळ दिल्याबद्दल. एकंदरीतच आगामी विधानसभेच्या निवडणुकीवर त्यांनी अवताडे गटाची भूमिका स्पष्ट केलेली आहे. त्यांनी स्पष्टपणे सांगितलेलं आहे की पैलवान हा लंगोट बांधून तयार असतो, त्याच पद्धतीने आमदार अवताडे हे तयार आहेत विधानसभेसाठी, समोर कोणीही असू द्या असं खुलं आव्हानच त्यांनी केलेलं आहे. त्याचबरोबर त्यांनी विकास निधी, विकास कामं आणि जनतेच्या मनातील आमदार हे अवताडे असल्याचं स्पष्टीकरण आता सोलापूर वाहिनी चॅनलच्या माध्यमातून दिलेलं आहे. तर पाहूया काय होते ते. कॅमेरामॅन संतोष खिलारीसोबत मी सोहन जयस्वाल, Solapur Viral, Pandharpur.